दाजीबा पळा पळा कंडक्टर चढला.
दाजीबा पळा पळा.
आईला तोंडाचा वास सुटलाय, गु खाल्ला का?
खाल्लाय काय घरात आणच देत नाही ती म्हणा मला.
अहो अजय पाटोळे तसं नाही म्हणलं हो.
अहो तसं नाही म्हणजे डोकं चिडवायचं बोलताय ना, वरनं म्हणताय तसं म्हणलो नाही मी.
अहो लय दिसा गाठ पडला आणि भेटताना तोंडाचा गोड वास आलाय, काय गोड खाल्लंय काय म्हणलं?
हा मगा पालखी सोबत हिंडत होतो, लोक तिळगुळ कुठं गुळ कुठं बेड देत होते.
ह त्याच्यामुळं भेटताना गोड वास आला हो.
अहो गावातली पंच कमिटी आपण धावपळीने पाणी तरी प्यायला वेळ आहे का आपल्यापाशी?
नाही नाही, ती बराबर आहे, ती गोष्ट एकदम बराबर आहे.
हा यात्रा आली या.
गावची आपल्या यात्रा आली या, मग गावात कार्यक्रम आणायचे आपल्याला.
अहो कार्यक्रम, अहो गावची यात्रेला तमाशाशिवाय शोभा नाही आणि तमाशाला गावाची यात्रेशिवाय शोभा नाही.
हो,
त्यामुळे गावामध्ये प्रत्येक कार्यक्रम हे राबवलेच पाहिजे.
आणि तुम्हाला माहित आहे का ते आणखी शेळवणी बी आलं या, आलं किती
काय हो? काय बोलता? मेला या तूच म्हणला गेला का आता?
हे तुझ्या आईला जुना कुंभार लावला तुझ्या.
तूच म्हणला की अनिकेत चेळवणे. काय काय झालं?
अरे बाबा जत्रासाठी आलंय ते,
हा गावची यात्रा, मग माणसं येणार आणि ते आपला धडाडीचा कार्य करता येईल का?
त्याला बोलून घेऊ का?
बोलवा लवकर.
हो अनिकेत शेळवणे, ए राम राम.
हा, राम राम. अजय पाटोळे नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सीतापराव हरामखोरा तुझं घर घे आणि गावाच्या बाहेर निघून जा.
हो अरे काय झालं काय? हा
ऐक चल बरं, निघ इथनं लगेच.
अरे ऐकून तर घे का त्याच.
नालायका, तुझ्या बायकोने मला विनाकारण मारले,
अरे खरं सांग की काय
माझ्या बायको ना का बर?
मला मारले आणि छोट्याशा गोष्टीसाठी.
अरे अशी गोष्ट घडली काय?
रोजच्या प्रमाणे उठलो, बाजारात गेलो, भाजीपाला घेतला, घराकडे निघालो.
हा बर, हा लगेच तू घराकडे निघाला.
घराकडे निघालो ते आपल्या कोपऱ्यावरचं दुकान म्हणलं घरी बारकी बारकी पोर आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी घेऊन जावं.
बर, हा कोपऱ्यावरचं दुकान. बर, हा म्हणजे तो काहीतरी त्यांच्यासाठी खायला घेतलं.
चॉकलेट घेतलं, घराकडे निघालो.
हा घराकडे निघाला.
राहायला आपण दोघं जवळ जवळ,
ही बरोबर आहे गाड्या तुझं.
शेजारी शेजारी शेजारी
शेजारी शेजारी घराजवळ आलो.
ह बर बर, पती आडवा आला काय तुला?
तुझं बारक पोरग पप्या, मामा मला चॉकलेट, मामा मला चॉकलेट,
अरे बाबा लाडानं म्हणला असेल.
मामा मला चॉकलेट.
ह ह सीतापरावचं पोरग काय आणि
मी म्हणलं सीतापरावचं पोरग काय आणि माझं काय?
हाय ना सीतापरावचं पोरग काय माझं काय म्हणजे सामाई काय काय ती तसं नव्ह.
ह आरला का काय समय काय काय दिला काय हो?
आपुलकीपणा.
कळला तुझ्या आपुलकीपणा लागा असला असतोय काय?
अरे बरोबर आहे, सभा किती माणूस बोलत असत.
मामा मला चॉकलेट, मामा मला चॉकलेट.
लाडानं म्हणायला लागलं,
चॉकलेट काढलं, तुझ्या पोराला दिलं.
दिलं चॉकलेट काढून.
अरे काय तुझ्या पोराचा अवतार होता,
अरे यात्रेलाच कापड घेतले रे.
लय बेकार अवतार, शिंबूड आलेला, खाली बोगळत.
आता अवतार कसा होता? बर, काय म्हणला?
मी त्याला एवढंच म्हणलं, काय रे पप्या, आई ना चेडी नाही घातली.
काय रे पप्प्या?
एवढंच म्हणलं, काय रे पप्या, आई ना चडी नाही घातली.
काय म्हणला? काय रे आई ना चडी नाही घातली.
तेवढ्यात तुझी बायको पळत आली.
माझी बायको पळत आली.
दाजीबा, मी चडी घातली होती.
दाजीबा, मी चडी घातली होती.
त्याच्या बापाने लगेच काढून घेतली.
ए बिना अकलीच्या, तुला कळतंय का?
अरे तू तर कशाला तसं करायचं?
आर तुम्हाला कळतंय का तुम्ही काय म्हणताय?
अरे
अरे नालायका, ही तर मोठा गैरसमज झालाय.
अरे कशाचा गैरसमज, सगळ्या घराचा पेट केलाय का?
मला सांग, पोरग घरात होत तेव्हा चडी घातली ती कुणी?
ह ह बायकोनं घातली होती.
तो अंगणात चाप्यात उभा राहिला.
हा पेट उभा राहिलो,
पोरग येऊन मुतल्या चडी काढली होती कुणी?
म्या काढली बायकोनं.
घातली ती कुणी? काढली कुणी?
हे समजावून सांगायला लागलाय होय असं.
अरे त्या पोराला घातलेली चडी हेनं काढली. असं म्हणे की ब- तू का बायकोनं घातली आणि हेनं काढली त्या पोराची ना पोराची चडी.
अरे पोराची बाबा
झक मारली आणि तुला बोलवलाय मी आधी. आली.
बाबराव, तुला मी पत्र पाठवलं तर तू काय केलं?
हा हा मी घरावर टाकलं.
या जातीचा ही.
त्याच्यामुळे तर पोर
अरे नालायका, लेटर लेटर
अरे बाबा ती अंतर्दिशी काय?
हा
अरे बाबा तुझं लेटर मला भेटलं.
भेटलं,
लेटर मधला मजकूर वाचला.
वाचला.
आईला म्हणलं ताबडतोब अनिकेत शेवाने आपल्याला गावाकडे यात्रेसाठी बोलवलंय.
अरे नालायका, तो आमचा जीवभावाचा मित्र.
अरे बाबा लगे पुण्यानं एसटीला बघ, एसटीला बसलो, आलो शेटफळला.
बसला शेतपळला शेतपळला आला
शेटफळला आलो, आलो आपल्या गावाला शेवटची मुक्कामी गाडी आहे का नाही?
सात वाजता. हा
मग तिथनं मी काय केलं, आलो कुर्डवाडीत.
कुर्डवाडीत आला.
हा कुर्डवाडी स्टँडला उतरलो, पण आपल्या गावाला शेवटची मुक्कामी गाडी
आता कुर्डवाडीत ना आठ वाजता आहे बाबा.
आहे का नाही?
हा शेवटची गाडी
आणि शेवटचीच गाडी होती, पण एसटी काय अजून येऊन स्टॉपला लागली नव्हती.
एसटी काही टॉपला लागली नव्हती.
आईला म्हणलं जरा इकडं तिकडं टाइमपास करावा. अजय पाटोळे
टाइमपास करतो, बरोबर आहे.
हा
इकडं तिकडं टाइमपास करतोय तर एसटी येऊन स्टॉपला लागली
करतोय,
टायमिंग झाला ना तिचा.
आणि शेवटची गाडी,
शेवटची आणि गावाची यात्रा मुळे गर्दी असणार.
आणि गाडीला गर्दी भरपूर.
गर्दी भरपूर,
आणि त्या गर्दीत ना असा मुरकम देऊन एसटीत चढतोय तर ह्याच्या बायकोनं मला बघितलं.
चढतोय. काय झालं
बायकोनं तुझ्या बघितलं.
माझ्या बायकोनं?
हा
अरे गेली असेल पोरांना कपडे आणायला.
सणामुळं बाबा, यात्रेमुळं.
हा
मला बघता तुझी बायको म्हणली, दाजीबा दाजीबा आज चढताय तर मला बी जागा धरा.
काय म्हणली? दाजीबा दाजीबा. अरे बायकोन माझ्या म्हणलं असेल तुला.
ह
बरोबर आहे, बाई माणूस बाबा.
आज चढलं की दोन शिटाचं पाकडा पट्ट्यानं धरलं. आज काय करतोय भाऊ?
सीतापराव, तुला तीन सीटाचं बाकडं गावलं नाही का रे?
अहो शेळवणे गर्दी हो गाडीला भरपूर.
आला का काय करते मग तू दोन सीटाचं बाकडं धरलं
आम्ही दोघं एका शिटावर बसलो.
एका सीटावर?
ह तुला माहित आहे का नाही, मला पहिल्यापासून कुठल्या गोष्टीचा नाद आहे?
हा हा उचला उचलीचा.
अरे सिगारेट वाढायचा
हा शिकारीत वाढायचा.
आज सिगारेट. मग इष्टीला वेळ असल्यामुळे इष्टीतनं खाली उतरलो पाटलं, अशी तोंडात सिगारेट.
उतरला.
धरली अशी काडी पेटवतोय
धरली.
पेटवलं.
पेटवतोय.
तर इष्टीत कंडक्टर चढला राव.
मग आता त्याचा टायमिंग झाल्यावरती कशाला थांबतो या पटापट तिकीट घेणार बाबा ती.
आणि सभागत तिची ह्याच्या बायकोनं गडबडीनं बघितलं ना चढलेला आणि मला लई गडबडीनं म्हणली,
ती कंडक्टर इष्टीत चढलेला.
काय?
काय म्हणले?
दाजीबा पळा पळा कंडक्टर चढला.
दाजीबा पळा पळा. ए, ए.
इष्टीत.
येड्या जातीच्या.
आणि इष्टीत माणूस तर दम नाही तुला.
अरे इष्टीचं नाव घे.
मला गॅप टाकून बोलायची सवय.
जळला तुझा गॅप लागा, तुझ्या गॅपच्या नादात मी इकडं पंक्चर झालतो की.
अरे इष्टीतच चढणार की बाबा कंडक्टर.
इष्टीत चढला हो शेळवणे.
हा.
आयला मित्राची ब- बायको म्हणलं भाऊजाई प्रमाणे.
घाबरून गेली. होय की.
अजय पाटोळे, मी हाय काय केली नाही, मी खाल्लं दिला.
हा. काय केलं तुम्ही?
तुझ्या काय बापानं असा धीर दिलता काय?
अरे इष्टीचं खाल्लं.
हा.
खाली उभारून म्हण की.
मग इष्टीच्या खाल्लंच की.
वहिनी म्हणलं काळजी करू नका,
वहिनी काळजी करू नका, कंडक्टर चढलाय ना, चढू द्या.
कंडक्टर चढलाय ना चढू द्या, अजून ड्रायव्हर चढायचा आहे.
त्याच्यानंतर पॅसेंजर मग माझा नंबर यायचा आहे होय रे.
आणि बायकोनं चडी घातली नाही.
असं दिशी दामराव किती जर झालं माझी बायको तुझी धाकटी बहीणच आहे.
हो. हो.
काय झालं ना आता घरात शिरतं काय?
आता काय जागाच राहिली नाही मला बोलायला.